जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 27वा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. दोन प्रहर उलटून गेले नि मथुरेच्या ब्राह्मणांना आणि फकीरांना वाटण्यासाठी मिठाईचे पेटारे बाहेर पडू लागले. आमचे मस्तक ठणकू लागल्याचे निमित्त करून आम्ही अंथरुणावर पडून होतो. आमच्यापाशी हिरोजी फर्जंद, मदारी मेहत्तर अशी निवडक मंडळीच होती. बाकीची मंडळी या न त्या निमित्तानं केव्हाच बाहेर पडली होती आणि त्यांना मनाई नसल्याने ती केव्हाही ये जा करू शकत होती. मदारी मेहतर आमचे पाय चेपत होता, अगदी नेहमीप्रमाणेच. रामसिंहाची माणसं अधूनमधून आत डोकावून जात होती. आम्ही आजारी असल्याचा बहाणा केल्यामुळे आमच्या कोठडीतील वर्दळही कमी झालेली होती. सायंकाळचा सुमार पेटारे बाहेर जातच होते. सायंकाळच्या नमाजच्या वेळेस एकाच वेळी बरेच पेटारे बाहेर पडले. रक्षकांनी एक दोन पेटारे उघडून पाहिले. आत मिठाईच असल्याची खात्री पटताच त्यांनी इतर पेटाऱ्यांकडे लक्षच दिले नाही. पेटारे वेगाने मथुरेच्या दिशेने पुढे सरकू लागले. आम्ही पेटाऱ्यात बसून निसटलो होतो, पण आम्हाला एकच काळजी लागून राहिली होती, ती म्हणजे हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर यांची. कारण आमच्या अंथरुणावर शेला पांघरून हिरोजी झोपला होता आणि त्याचे पाय चेपत मदारी मेहत्तर बसला होता. ते दोघे वेळीच निसटले नाहीत तर, पातशहाच्या हातात सापडले तर पातशहा त्यांना देहांत शासन केल्याशिवाय राहणार नाही. केवळ याच चिंतेने आम्हाला ग्रासले. ठरल्याप्रमाणे शंभूराजे, निराजी पंत, दत्ताजी पंत, बाजी जेधे, राघो मित्रा व कवी कलश ताज्या दमाचे घोडे घेऊन आमच्या प्रतीक्षेत उभे होते. आम्हाला शक्य तेवढ्या लवकर आग्र्यापासून दूर जायचे होते. आम्ही त्वरित घोड्यावर स्वार झालो आणि जवळजवळ 15 कोसाचे अंतर पार करून मथुरेत पोहोचलो. मथुरेत आम्ही तडक काशीपंत ब्राह्मणांच्याकडेच गेलो. यावेळी पहाट झाली होती. काशीपंत म्हणजे ओतूरच्या केशव चैतन्यांचे पणतू. काशीपंतांची बायको लक्ष्मीबाई ही मोरोपंत पेशव्यांची सख्खी बहीण. काशीपंतांना एक मुलगाही होता, कृष्णाजी पंत त्याचे नाव. निराजी रावजीचा या कुटुंबाशी चांगला परिचय होता. निरोजी पंत आमच्या समवेतच होते. त्यांनी काशीपंतांना विश्वासात घेतले. त्यांना आमचा परिचयही करून दिला. पंत, आम्ही हाक मारली, जी राजे, आमच्यामुळं तुमच्यावर संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण एवढ्या दूर आमच्या परिचयाचा अन्य कुणीच नसल्याने आम्ही आपणास त्रास देतो आहोत. आपण जाणताच, आम्ही दक्षिणेत धर्माचं काम आरंभिलं आहे. राजे, आम्ही आपली ख्याती ऐकून आहोत आणि त्याबद्दल आम्हास अभिमानही वाटतो. म्हणूनच तर आज संकट प्रसंगी आम्ही आपल्या आसऱ्यास आलो आहोत. पंत, आपणावर आम्ही एक फार मोठी जबाबदारी सोपविणार आहोत. ती कोणती राजे? पंत, परतीचा प्रवास अत्यंत बिकट, त्यातच तो जल्दीने करणे आवश्यक आहे आणि ही जल्दी आमच्या 9 सालचं वय असलेल्या शंभूराजांना झेपणार नाही. हे सत्य आहे राजे. म्हणूनच काही वेळासाठी आम्ही त्यांना तुमच्या सुपूर्द करतो आहोत. पंत, आम्ही दक्षिणेत पोहोचल्यावर तुम्हास पत्र आणि एक जासूद पाठवू. तुम्ही आमच्या पुत्रास समागमे घेऊन तुरंत निघावे, दक्षिणेत यावे. आम्ही तुमचे सर्व प्रकारे चालू ऊर्जित करून बक्षिसही देऊ. राजे, आपण निश्चिंत असावे. आम्ही शंभूराजांच्या समवेत दक्षिणेत येऊ. काशीपंतांनी दिलासा दिला. स्वपुत्राला मागे ठेवताना आमचं मन तीळ तीळ तुटत होतं. आमचं पाऊल निघत नव्हतं. पण वास्तवताही आम्हाला विसरता येत नव्हती. परतीचा मार्ग अवघड तर होताच, शिवाय आमचा पाठलाग होण्याचा संभव होता आणि दुर्दैवानं आम्ही जर सापडलोच तर आमच्या बरोबर शंभूराजही अडकले जाण्याची अधिक शक्यता होती. आम्ही काळजावर पत्थर ठेवून शंभूराजांना काशीपंतांच्याकडे ठेवले ते याचमुळे. मात्र बाजी जेध्यांना बाजूला घेऊन म्हणालो, जेधे. जी राजे. तुम्हाला मथुरेतच राहावे लागणार आहे. जशी आज्ञा राजे. इथं राहून एकच काम करा, शंभूराजांवर नजर ठेवा. तसा प्रसंग पडलाच तर शंभूराजांचं रक्षण करा. त्यांना कोणत्याही प्रकारचा अपाय होणार नाही याची दक्षता घ्या. जशी आज्ञा राजे. आणि मग शंभूराजांचा निरोप घेऊन आम्ही निघालो. आमच्या सोबत निराजी पंत, राघो मित्र उर्फ राघोजी थोरात, दत्ताजी पंत आदी लोक होते. आम्ही सगळ्यांनीच वैराग्याचे वेश धारण केले, यमुना स्नान केले. केशवराजाचे दर्शन आटपून सकाळीच आम्ही वाराणसी उर्फ काशीचा रस्ता धरला. हा मुलूकच आम्हाला नवीन असल्याने आमच्या मार्गदर्शनार्थ आम्ही काशीपंतांच्या मुलाला कृष्णाजी पंताला समागमे घेतले. वाराणसीत पोहोचल्यानंतर गंगा स्नान करून आम्ही विश्वेश्वराचे दर्शन घेतले आणि मग प्रयागच्या दिशेने सरकलो.
प्रयागनंतर अंबिकापूर, नंतर रतनपूर, देवगड, चांदा, तेथून इंदोर प्रांतात, निजामाबाद जिल्ह्यात गोदावरी उतरून गोवळकोंडा राज्यातील बेदर, गुलबर्गा, गाणगापूर, पंढरपूर, फलटण, भोर मार्गे सुमारे 550 कोसाचा मार्ग तुडवून 40 दिवसानंतर आम्ही राजगडावर पोहोचलो, तेही बैराग्याच्या वेशात. आमच्या समवेत त्यावेळी निरोजीपंत, दत्ताजीपंत, राघो मराठा आदी लोक होते. रक्षकांनी मासाहेबांच्याकडे खबर पोहोचवली, कोणी देशीचे बैरागी झुंडीने आले आहेत, आपल्या दर्शनाची इच्छा करतात. बैरागी दारी आल्याचे कळताच आतिथ्यशाली स्वभावाच्या मासाहेब घाईघाईने बाहेर आल्या. आम्ही त्याच वेशात मासाहेबांच्या पायावर मस्तक टेकले. तरीही मातोश्रीने आम्हास ओळखले नाही. मग मात्र आम्हास राहवले नाही. आम्ही आमच्या मस्तकावरील टोपी काढली आणि मासाहेबांच्या समोर उभं राहून हाक मारली, मासाहेब. मासाहेब दचकल्या. त्यांना बहुतेक आमचा आवाज परिचयाचा वाटला असावा. त्या काही वेळ आमच्याकडे एकटक पाहत राहिल्या आणि मग त्यांनाच काय वाटले कुणास ठाऊक, त्या धावल्या, गळामिठी घडली. त्यांच्या अश्रूत आमचा खांदा भिजू लागला. तब्बल 3-3.5 महिन्यानंतरची ही भेट होती. आग्र्याच्या वास्तव्यात असताना मासाहेबांची पुन्हा भेट होईल की नाही, त्यांचं दर्शन घडेल की नाही, या चिंतेने आम्ही ग्रासलो होतो. कित्येक वेळा आपल्या आयुष्याचा अंत जवळ आला असल्याचीही जाणीव आम्हाला वेळोवेळी झाली होती. पण सुदैवाने आणि आई भवानीच्या कृपाप्रसादाने जीवावरचं संकट टळलं होतं. वाघाच्या गुहेतून आम्ही सही सलामत निसटलो होतो, सकुशल राजगडावर पोहोचलो होतो. आणि आज आज या क्षणी आम्ही मासाहेबांच्या मिठीत होतो. राजे. जी मासाहेब. आम्ही हे स्वप्न तर पाहत नाही ना? नाही मासाहेब, हे सत्य आहे. आम्ही खरंच परतलो आहोत, सकुशल. पण आमचा विश्वास अजूनही बसत नाही. मासाहेब, आमचाही विश्वास बसत नाही या गोष्टीवर, कारण आम्ही आशा सोडली होती. आलमगीराने आम्हाला असं काही अडकविलं होतं की त्यातून सुटका होणं कदापि शक्य नाही असा आमचा समज होता. पण जे शक्य नव्हतं ते घडलं. आम्ही सही सलामत निसटलो. आणि शंभूराजे? मासाहेबांनी अचानक सवाल पुसला. आम्ही चमकलो, आमची गर्दन झुकली, आम्ही काहीच उत्तर देऊ शकलो नाही. राजे, तुम्ही तुम्ही जाब का देत नाही?
मासाहेब आणि आम्ही अडखळलो. बोला राजे, राजे बोला, अडखळू नका, मोकळ्या मनाने सांगा, शंभूराजे कुठे आहेत? मासाहेब, मासाहेब, शंभूराजे. राजे, जे काय झालंय ते स्पष्ट बोला. मासाहेबांचा स्वर कातरला आणि आणि आम्ही बोललो, शंभूराजे मारले गेले. काय? मासाहेब केवढ्यांदा तरी ओरडल्या. होय मासाहेब, दुर्दैवानं आम्ही शंभूराजांना पारखे झालो. हे तुम्ही सांगता आहात राजे? तुम्ही शंभूराजांचे पिताजी? हे सांगताना तुम्हाला काहीच वाटत नाही? तुमच्या मनाला कोणत्याच यातना होत नाहीत? मासाहेब, पुत्राच्या मृत्यूनं पित्याला यातना होणार नाहीत हे कधी शक्य आहे का? आमचं काळीज एवढं पत्थराचं वाटलं तुम्हाला मासाहेब? आम्ही विव्हळ झालो आहोत, पण पण काळाला सामोरं जायचं म्हणूनच हा आघात सहन करून अजूनही उभे आहोत. पण पण राजे, राजे, जाण्याआधी तुम्ही आम्हाला वचन दिलं होतं, याची आठवण आहे तुम्हाला? आम्ही काहीच विसरत नाही आणि विसरलेलोही नाही मासाहेब. मग मग हे घडूच कसं दिलं? माणूस काहीच घडवत नाही मासाहेब, घडवितो तो काळ आणि तो कुणालाही टाळता येत नाही. राजे, राजे, हे तुम्ही येसूला सांगू शकाल? आम्ही दचकलो. आमच्या समोर येसू जशीच्या तशी उभी राहिली, अल्पवयी, अजाण, भोळी भाबडी, पण पण शंभूराजांवर जीव लावून असलेली, कमी वयातही प्रौढासारखी बोलणारी. तिच्या हे कानावर गेलं तर तर निष्पाप जीव वादळात उन्मळून पडणाऱ्या वृक्षासारखा उन्मळून पडेल आणि आणि तिला सावरता येणंही आपल्याला शक्य होणार नाही. या जाणीवेनेच आमची गर्दन झुकली. आम्ही काहीच बोललो नाही. राजे, महासाहेबांची कठोर हाक आली.
याला तुम्ही जबाबदार आहात. आमचं मौनच राहिलं. आम्ही तुम्हाला शंभूराजांबाबत अधिक सतर्क केलं होतं. त्या कोवळ्या जीवाला एवढ्या दूर नेऊ नका असं आम्ही पुन्हा पुन्हा तुम्हाला सुचविलं होतं. पण स्वतःवरच्या फाजील आत्मविश्वासानं तुम्ही त्यांना आपल्या बरोबर नेलं आणि आणि एका एका निष्पाप कोवळ्या जीवाचा आत्मघात. पण पण मासाहेब, आम्ही हे काही मुद्दाम, आम्ही मना केले असताना तुम्ही ज्या आग्रहाने शंभूराजांना आपल्या समवेत नेलेत, म्हणजे हे सारे मुद्दामच केलेत असं नाही का? आम्ही खरंच निरुत्तर झालो. मासाहेबांच्या पासून दूर झालो. मात्र मात्र लगेच काशी त्रिमल पिंगळे यांना पाचारण केले. काशीपंत जी राजे, तुम्हास ताबडतोब मथुरेस जावयाचे आहे. काशीपंत जी राजे, मथुरेत बाजी जेधे भेटतील तुम्हाला. जी. त्यांना संवेद घेऊन तुम्ही मोरोपंतांचे मेव्हणे काशीपंतांच्याकडे जायचे. जशी आज्ञा राजे. या काशीपंतांच्याकडेच शंभूराजे आहेत. म्हणजे शंभूराजे हयात? होय काशीपंत, शंभूराजे सकुशल आहेत. पण ते राजगडी परतेपर्यंत ते हयात असल्याचा कुणालाही पत्ता लागू देऊ नका. कदाचित जेधे भेटणारही नाहीत तुम्हाला. ते भेटलेच नाहीत तर तुम्ही आमचं एक खत काशीपंतांना द्या. जसे आज्ञा राजे. आणि आम्ही काशीपंतांना लिहिले, रा रा काशीपंत यांसी, आपला निरोप घेऊन आम्ही राजगडी सुखरूप पोहोचलो. चिंता नसावी. हे पत्र घेऊन येणारे काशी त्रिमल पिंगळे आमचे विश्वासू अधिकारी असून त्यांनाच आम्ही शंभूराजांना नेण्यासाठी पाठविलेले आहे. आमचे चिरंजीवाची जबाबदारी आपल्यावर सुपूर्द करीत असताना आम्ही आपणास एक वचन दिले होते. आम्हाला त्याची याद आहे. तरी शंभूराजांच्या समवेत आपण सहकुटुंब यावे, अनमान करू नये. आम्ही दिल्या वचनाप्रमाणे आपले ऊर्जित करू. आम्ही राजगडी परतत असताना शंभूराजे कालवश झाल्याची अफवा पसरवली होती. आपणही राजगडी पोहोचेपर्यंत आमच्या चिरंजीवांना शंभूराजे या नावाने हाक मारू नका.
मोगल सैनिक मागावर असतील याची जाणीव ठेवून जेणेकरून ते सकुशल इथं पावेतो पोहोचतील याची खबरदारी घ्यावी. हयगय करू नये. आम्ही आपल्या इंतजारीत आहोत. कळावे. हे विज्ञापना. शिवाजी राजे भोसले. खत काशी त्रिमळ पिंगळेंच्या हवाली करून आम्ही त्यांना तुरंत मथुरेस जाण्याची आज्ञा केली. ते निघून गेले. या वेळ पावेतो गडाला शोककळा आली होती. आम्ही परतल्याचा आनंद मावळला होता. शंभूराजांच्या निधनाचे वृत्त ऐकून रयत, मासाहेब, सोयरा सारेच व्याकुळ झाले होते. आणि येसू, मासाहेबांचा बुलावा आला आणि आम्ही मासाहेबांच्या समोर हजर झालो. राजे, जी मासाहेब. दिला शब्द मोडलात तुम्ही. शंभू राजे हयात होते त्या वक्ती लढाया, मारामाऱ्या, मोहिमा यातच मग्न होऊन स्वपुत्राकडे लक्ष देणंही जमलं नाही तुम्हाला. ते माते विना पोरके आहेत याची याद ठेवूनही वागला नाहीत तुम्ही. कधी प्रसंगी त्यांच्या निराधारपणाचा फायदा उठवून त्याचं कुणी नाही असं पाहून त्यांना मिर्झाराजांच्याकडे ओलीसही ठेवलेत. आणि मग मग आग्रहानं त्यांना आग्र्यास नेऊन त्यांच्या हत्येचे निमित्त बनलात. आता आता आणखीन एक हत्या पहावी लागणार आहे तुम्हाला. मासाहेब, मासाहेब, काय बोलता आहात तुम्ही? सत्य तेच. म्हणजे? ती अजाण पोर सती जायला निघाली आहे. कोण, येसू? हो, पण आम्ही हे होऊ देणार नाही. काय अधिकार आहे तुम्हाला त्यांचं कर्तव्य हिरावून घेण्याचा? राजे, एवढ्या अल्पवयात वैधव्याची कुऱ्हाड गर्दनीवर पडलेली ती पोर कोणत्या आशेवर जगणार आहे? कुणाचा आधार शोधणार आहे? आणि एवढं लांब लचक आयुष्य कुणाच्या तोंडाकडे पाहून काढणार आहे? मासाहेब, आम्ही हयात आहोत अजून. त्यांच्यासाठी आमच्या हृदयात पित्याचं प्रेम आहे. आपण तर कन्येसारख्या वागवता त्यांना, मग त्यांनी हा निर्णय का घ्यावा? राजे, पित्याचं प्रेम नि मातेची ममता माहेरातही मिळते स्त्रीला, परंतु तरीही तिथे सारे पाश सोडून पतिगृही येते का? कशासाठी? स्त्री जीवनात त्याला काहीतरी आगळं वेगळं महत्व आहे म्हणूनच ना. पण ते सारच हिरावून घेतलं गेल्यानंतर स्त्रीच्या जीवनात उरतच काय? राजे, आम्ही स्वतःही या दुःखात होरपळून निघालो आहोत, पण केवळ शंभूराजांच्याकडे पाहून आम्ही आमचं व्रत सोडलं, आमचा धर्म मोडला. आम्हाला आधार म्हणून शंभूराजे तरी होते, पण पण येसूला काहीही झालं तरी या कोवळ्या वयात येसूस आम्ही हे दिव्य करू देणार नाही मासाहेब. म्हणजे म्हणजे तिचं हेही सुख तुम्ही हिरावून घेणार असंच म्हणा ना. मासाहेब, हे तुम्ही बोलता आहात? नाही जाणं, स्त्री तुम्हाला कळलेलीच नाही. राजे, राजे, सौभाग्य हाच स्त्रीचा खराखुरा अलंकार असतो. पतीतच तिचं सर्वस्व सामावलेलं असतं. तिने त्याचं सुख दुःख आपलं मानलेलं असतं. जेव्हा सौभाग्य तिच्यापासून हिरावून घेतलं जातं त्यावेळी तिच्यापाशी तिचं असं काहीच उरत नाही. पांढरं कपाळ घेऊन ती जगाला तोंडच दाखवू शकत नसते. मासाहेब, येसूला सतीत जायचं आहे ना? तिचा तसा निर्धारच झाला आहे. मग तिच्या सती जाण्याचा मुहूर्त आम्ही शोधून काढू. योग्य मुहूर्तावर ती सती जाऊ लागली तर आम्ही तिला यत्किंचितही अडविणार नाही. आम्ही तिच्या धर्माच्या आड खचितच येणार नाही. आम्ही मासाहेबांना सुनावलं आणि तडक येसूचा महाल गाठला. अकाली कोमेजलेल्या गुलाब पुष्पासारखी तिची स्थिती झाली होती. म्लान वदन, निस्तेज चेहरा, कुंकुम तिलक विरहित कपाळ. आम्हाला तिचं ते रूप पाहवलंच नाही. आमचं मन आतल्या आत गलबलून गेलं. येसू निश्चेष्टपणे पलंगावर पहुडली होती. महालाच्या छतावर नजर रोवून तिचे दोन्ही नेत्र पाझरत होते. येसू, आम्ही हाक मारली. कोण? आम्ही, आम्ही तुझे अपराधी. येसू चटकन उठली, आमच्या दिशेने पळाली, बालिकेसारखी आमच्या कुशीत शिरली नि ओक्सा बोक्षी रडत म्हणाली, आबासाहेब, आबासाहेब, तुम्ही तरी सांगा हो, हे खोटं आहे म्हणून. आम्ही काहीच बोललो नाही, मात्र तिला हळुवारपणे कुरवाळत राहिलो. आबासाहेब. काय येसू? तुम्ही बोलत नाहीत त्या अर्थी ते खरंच असावं? आमचं मौनच. मग मग आम्हालाही जगायचा अधिकार नाही. येसू? होय होय आबासाहेब, आता कशासाठी जगायचं, कुणासाठी जगायचं, का जगायचं, कोणत्या अधिकारानं जगायचं? नियतीनं सारं काही हिसकावून घेतल्यानंतर माणसाला जगण्याचा अधिकारच उरत नाही आबासाहेब. येसू, येसू, आम्ही तुमचे कोणीच नाहीत का?
आबासाहेब, आबासाहेब, आम्ही असं कधी म्हटलंय का? तुम्ही तर आम्हाला आमच्या पिताजींच्या ठाई. परंतु परंतु विवाहानंतर स्त्रीच्या दृष्टीने ही सर्व नाती दूरची असतात. एकाच नात्यात ती गुरफटली जाते. अमक्याची पत्नी म्हणूनच ती ओळखली जाते. आणि आणि ज्याला तिने पती म्हणून मानलेले असते त्यालाच आपलं सारं काही अर्पण करायचा हा तिचा परम पवित्र धर्म ठरत असतो आबासाहेब. येसू, येसू, या कोवळ्या वयात तुला हे सारं बोलायला सांगितलं तरी कोणी? या घराने, या घरातील प्रत्येक माणसाने, इथल्या रीतिरिवाजाने, इथल्या नित्याच्या व्यवहाराने आबासाहेब, आबासाहेब, आम्ही पाहिलंय या घरातला प्रत्येक माणूस स्वतःपेक्षा अधिक तर दुसऱ्याचाच विचार करतो, स्वार्थापेक्षा कर्तव्य पाहतो, धर्म प्राण मोलाने जपतो, त्यासाठी सदैव तयार असतो. अगदी अगदी आऊसाहेबांच्या पासून स्वारीपर्यंत आम्ही नेहमी हेच पाहत आलो. आणि अखेर अखेर आम्हीही हेच व्रत स्वीकारलं. आबासाहेब, आज आमच्या कोवळ्या वयाकडे पाहू नका. स्त्रीचा धर्म कोणता आहे हे ओळखा. आम्ही या कोवळ्या वयातच आमच्या परम पवित्र कर्तव्याचं उल्लंघन केलं तर जग काय म्हणेल? रयत आमची कोणत्या शब्दात संभावना करील? येसू, तुझा निश्चय पक्का आहे? जी आबासाहेब. मग आम्ही तुझ्या मार्गातला अडचण बनणार नाही. आमचं फक्त एकच सांगणं आहे तुला. अखेरच्या क्षणी आम्ही आपल्या कोणत्याही आज्ञेचं उल्लंघन करणार नाही आबासाहेब. मग आणखीन काही काळ थांब. कारण कळेल आबासाहेब आम्हाला. येसू, पुरोहितांना बोलावून आम्ही उचित मुहूर्त काढणार आहोत. कारण जे घडणार आहे ते या घराण्याच्या लौकिकात भर घालणार आहे आणि ते सुमुहूर्तावर घडावं अशी आमची इच्छा आहे. आबासाहेब, आम्ही तोपर्यंत थांबू. आमच्या महालात हे पांढरं कपाळ घेऊन राहू. आपण सुमुहूर्त काढेपर्यंत आपण निश्चिंत असा आबासाहेब. येसूने आमचा शब्द झेलला आणि तशाही अवस्थेत आम्ही समाधानाने बाहेर पडलो. येसू सारख्या कोवळ्या वयाच्या पोरीच्या शब्दांनी आम्ही भारावल्यासारखे झालो होतो. आम्हाला आमचाच अभिमान वाटू लागला होता. आणि पुढे.